Clara Bruce high school मैदान, स्टेशन रोड येथे नॅशनल कंझ्युमर फेअर आनंद मेळ्याचं शुभारंभ स्नेहालयाच्या विद्यार्थ्यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आलं. यावेळी वसंत लोढा, प्राध्यापक माणिक विधाते, नगरसेविका रुपाली कदम, ॲडव्होकेट शिवाजी कराळे, ॲडव्होकेट सलीम रंगरेज, माजी नगरसेवक रूपसिंग कदम, चंद्रकांत पाटोळे, साहेबराव विधाते, आशुतोष बोथरिया, सुनील नायर, सुभाष सबरवाल, आशिष घासे उपस्थित होते. यावेळी वसंत लोढा म्हणाले की अहमदनगर शहरातील नागरिकांसाठी आणि बालगोपालांसाठी आनंद मेळाचं उद्घाटन झालं असून नगर शहरातील नागरिकांना वेगळं काहीतरी या हेतूनं खेळण्यासाठी हे नियोजन केलं असून ही एक आनंदाची पुरवणी असून या आनंद मेळाव्यात सहभागी व्हावे. तसेच प्राध्यापक माणिक विधाते आणि नगरसेविका रुपाली पारगे कदम यांनी देखील शुभेच्छा दिल्या. आनंद मेळ्याचे अतिशय बोथरिया म्हणाले की अहमदनगर शहरातील नागरिकांसाठी पहिल्यांदा एक्वा टनेल शोचं आयोजन करून यामध्ये दहा हजाराहून जास्त विविध प्रकारचे मासे बघण्यासाठी ठेवण्यात आले आहे. दुबई, सिंगापूर, विविध मोठ्या शहरात असणारे झोके आता अहमदनगर शहरामध्ये लावण्यात आले असून यामध्ये जापनीज झोके, tower, tsunami, I P L tower अशा विविध प्रकारचे झोके असून या ठिकाणी स्टॉल ठेवण्यात आले आहेत. यामध्ये पन्नास हजाराहून जास्त व्हरायटी साहित्य आहे. त्यामुळे नागरिकांनी जास्तीत जास्त कुटुंबासह थेट भेट द्यावी असं आवाहन देखील करण्यात आलं आहे.
शहरामध्ये नॅशनल कंझ्युमर पार्कने अहमदनगर शहरातील शालेय विद्यार्थी यांच्यासाठी खरं तर एक मेजवानी आणलेली आहे. आपण आपल्या जर मागे पाहिलं तर मुलांसाठी खेळण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या खेळण्या आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अहमदनगर शहरामध्ये प्रथमच या ठिकाणी बंदिस्त या ठिकाणी जो पार्क केलेला आहे त्यांनी आहे की ज्यामध्ये अनेक प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे फिशेस या ठिकाणी ठेवलेले आहेत. तर ही खरं तर नगर शहरातल्या लोकांसाठी एक मेजवानी आहे. माझ्या माहितीनुसार अहमदनगर शहरामध्ये अशा प्रकारचा पार्क आणि अशा प्रकारचा मेळावा हा प्रथमच या ठिकाणी भरत आहे. या क्लेरा बुचके हाय हायस्कूलच्या या ग्राउंडवर अशा प्रकारची मेजवानी खरं तर आपल्या नगरकरांना मिळाली आहे. माझी आपल्याला सुद्धा सर्वांना विनंती राहणार आहे की आपण सुद्धा या प्रकार याची मोठ्या प्रमाणामध्ये खरं तर जाहिरात करून अहमदनगर शहरामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे शाळा आहेत, जे कॉलेजेस आहेत किंवा जे हौशी लोक आहेत त्या लोकांसाठी सुद्धा ही माहिती तिथपर्यंत त्यांना पोहोचली पाहिजे की ज्यामुळं ते सुद्धा अशा प्रकारच्या शहरामध्ये जी या मंडळीने, सुभाषभाईंनी आणि त्यांच्या मित्रमंडळींनी ही जी सेवा, ही जी सर्व्हिस करत आपल्याला उपलब्ध करून दिलेली आहे त्याचा आपण यातून फायदा घेतला पाहिजे. खरं तर आजच्या या मेळाव्याच्या उद्घाटनासाठी शहराचे आमदार माननीय संग्रामभाई जगताप या ठिकाणी येणार होते, परंतु अचानक त्यांना काही काम निघाल्यामुळे ते येऊ शकले नाही. मग त्यांच्या गैरहजेरीमध्ये राखीव खेळाडू म्हणून साहजिकच या ठिकाणी आमच्या सर्वांच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन झाले आहे. मी नगर शहराच्या वतीने यांना सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. नगरच्या लोकांसाठी अशा प्रकारची संधी उपलब्ध करून दिली त्याबद्दल नगर शहराचे आमदार माननीय संग्राम अरुणकाका जगताप यांच्या वतीने त्यांना खूप खूप धन्यवाद देतो.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये भारतात सर्वात मोठा कंझ्युमर पार्क.
प्रथमच fish under water tunnel A C dome मध्ये जगातील सर्व समुद्रातील आणलेले सर्व प्रकारचे मासे, फिश बघण्यास विसरू नका. सोबतच मुंबई चौपाटीसारखे स्वादिष्ट व्यंजन, काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सर्व वस्तूंची भरपूर खरेदी करा. चला तर मग सहपरिवार.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये भव्य शुभारंभ नऊ जून दोन हजार चोवीस पासून. Clara Bruce Girls High School, Station Road, Ahmednagar. वेळ दुपारी चार ते रात्री दहा वाजेपर्यंत.